नमस्कार, कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा नवीन ब्लॉग फारच सुंदर आहे. उकडीचे मोदक बनवलेले आहेत आणि हे मोदक 50 मोदक बनवलेले आहेत. सो प्लीज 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 सगळ्यांनी नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. थोडीशा नवीन पद्धतीने बनवलेला आहे. ही पद्धतसुद्धा फार छान आहे मोदक बनवण्याची. आणि प्लीज जर चॅनल पेजवरती नवीन असाल, चॅनल पेजला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. चॅनल पेजची लिंक शेअर करायला विसरू नका. आणि असेच आपले नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. तुम्ही बघताय म्हणून मी ब्लॉग बनवत आहे. सो पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
तर हे आपण बनवलेले आहेत उकडीचे मोदक, सुंदर आणि सुबक छान डिझाईनमध्ये बनवलेले आहेत. हे साच्याने बनवलेले आहेत. गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये मी दूध ॲड केलेलं आहे. इकडे पॅनमध्ये घी आपण ॲड करून घेणार आहोत. दूध तुम्ही दुधाची क्वांटिटी तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता. आणि हा छान घी गरम झालेला आहे, याच्यामध्ये आपण खसखस ॲड करूया आणि छान दुधाला आणि जो दुधामध्ये पाणी ॲड आहे त्याला आपण तडका देणार आहोत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरम दुधाला आपण तडका दिलेला आहे. हा पूर्ण दूध नसून याच्यामध्ये पाणी आहे. सो दुधाने फार सुंदर छान चव येते मोदकाला, म्हणून मी दूध ॲड केलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण हा तडका दुधाला आणि पाण्याला दिलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण मीठ ॲड केलेलं आहे. दूध आणि पाणी छान गरम आहे. आता आपण केळीचा पान घेतलेला आहे. केळीचा पान खूप लहान आहे म्हणून त्याला अशा अर्ध्या वर्तुळाकारामध्ये आपण कट करून घेणार आहोत, जेणेकरून हे आपल्याला मोदक उकडीला उकडताना कामाला येईल. आणि जो जिभेचा पान आहे तो आपण नैवेद्य दाखवण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आज आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत, त्याच्यामुळे हे मोदक बनवत आहे मी. आणि सर्वात दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांनाच मोदक तर आवडतोच, म्हणून म्हटलं आज मोदक आपण जास्त बनवूया. म्हणजे बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहेच, प्लस भाऊलासुद्धा आवडतात मोदक, पप्पांनासुद्धा आवडतात, बहिणीलासुद्धा आवडतात, बहिणीच्या मुलांना, म्हणजे घरातल्या सगळ्यांनाच एवन आवडतात मोदक. त्याच्यामुळे मोदक बनवण्याचा आज प्लॅनिंग डिसाईड केला. त्या पानाला घी छान लावून घेतलेला आहे आपण. हा मी पीठ घेतलेला आहे, याच्यामध्ये हा गरम पाणी आपण आणि दूध ॲड करून छान पीठ मळून घ्यायचं आहे. डायरेक्ट हाताने न मळता चम्मचने मळायचा आहे. माझा हात भाजला होता, <laughs> मला चटका भेटला होता, मी डायरेक्ट हात आतमध्ये घातला होता. तर आधी चम्मचने छान मिक्स करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही असंही करू शकता, दूध पाणी गरम करून घेऊन त्याच्यामध्ये खसखस आणि घीचा तडका देऊन त्याच्यामध्ये मीठ ॲड करून तुम्ही त्याच्यामध्ये पीठ ॲड करू शकता आणि डायरेक्ट बॉईल करून घेऊ शकता टोपामध्ये. किंवा माझ्याकडे तेवढं मोठं भांडं नव्हतं म्हणून मी हाताने पीठ मळून घेतलं एका ताटामध्ये पीठ घेऊन. तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. ही खसखस आपण सगळी पिठामध्ये ॲड करायची आहे. पिठाला जो वरचा आवरण आहे त्याला चांगली चव यावी म्हणून ही कृती मी यूज करत आहे आणि खूपच यूजफुल आहे ही कृती, नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. हा खोबरा आपण किसून घेतलेला आहे, म्हणजे खवणून घेतलेला आहे, ओला खोबरा आहे. गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवून दिलेला आहे आणि ह्या फ्लेमवरती आपण आधी थोडा वेळ छान खोबरा आहे तो परतून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत घी. घी किंवा ऑइल तुम्हाला जे पण तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. हे मी माझ्या बहिणीच्या घरी बनवलेले आहेत मोदक आणि मोदक आम्हाला सगळ्यांनाच आवडतात, म्हणून म्हटलं चला आज आपण जास्त मोदक बनवूया. तर माझी एक फ्रेंडसुद्धा आली होती मला मदत करण्यासाठी आणि तिनेसुद्धा खूप छान मदत केली मोदक बनवण्यासाठी, कारण खोबरा वगैरे ड्रायफ्रूट वगैरे सगळं बारीक तिनेच करून दिलं, बरंच बरंच काम तिने केलं, त्याच्यामुळे मदत झाली. आणि जवळजवळ मला वाटतं 2, 2.5, 3 तासामध्ये हे मोदक कंप्लीट झाले, कारण मोदक बनवायला खूप वेळ गेला, पण ठीक आहेत. फायनली पूर्ण एकदम परफेक्ट सगळं सारण पीठ सगळं एकदम व्यवस्थित परफेक्टली संपलं आणि छान मोदक बनले. आता आपण हा खोबरा छान भाजून घेतलेला आहे आणि ह्याच्यामधला मॉइश्चर साफ निघून गेलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत गूळ. गूळ तुम्हाला जो आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी इथे वनस्पती गूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा चिकी गूळ ॲड केलेला आहे. सो हा गूळ आपण ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा छान सारण व्यवस्थित परतून घेणार आहोत, म्हणजे गूळ छान मेल्ट होऊन पूर्ण छान असा त्याला घटसरपणा यायला पाहिजे, अशा पद्धतीने हा सारण आपण बनवून घेणार आहोत. गॅसचा जो फ्लेम आहे तो मीडियमच ठेवून द्यायचा आहे, जास्त हाय नाही ठेवायचा आहे, नाहीतर खोबरा आहे तो करपू शकतो मध्येच, कारण पळी तर आपण तेवढ्या फास्टमध्ये फिरवत नाही. सो अशा पद्धतीने हा गूळ पूर्ण छान मेल्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण करणार आहोत दुसरी कृती, ती म्हणजे ही कढई आपण दुसऱ्या साईडला ठेवून देऊया आणि याच्या पॅन घेणार आहोत. तो पॅन छान मस्तपैकी गरम करून घ्यायचा आहे. ही कढई मी दुसऱ्या साईडला गॅसवरती ठेवून दिलेली आहे आणि ह्याच्यामध्ये घेतलेला आहे 1 चम्मच घी. घी किंवा ऑइल, पण तुम्ही अशा पद्धतीने ड्रायफ्रूट छान भाजून घेतलेत ना आधी घीमध्ये किंवा ऑइलमध्ये, तर ड्रायफ्रूटनं छान सुंदर फ्लेवर येतो आणि ड्रायफ्रूटची चव आहे ते अजून छान वाढते. हाय फ्लेमवरती नाही भाजून घ्यायचे आहेत, स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. आणि छान भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत खसखस आणि थोडासा घी ॲड करणार आहोत. ही घेतलेली आहे मी वेलची पावडर, तर ही सुद्धा छान फ्राय करून घ्यायची आहे.
एक 1.5 मिनटं मी हे छान फ्राय करून घेतलं स्लो फ्लेमवरती. आणि आता आपण ह्या सारणमध्ये हे सगळं ॲड करणार आहोत. ॲड केल्यानंतर एक 1.5 ते 2 मिनटं आपण हे छान सगळं परतून घेऊया, म्हणजे ते सगळं एकत्र एकजीव होईल. एकजीव झाल्यानंतर त्याची चव आहे ती फार अप्रतिम लागते. तुम्ही ड्रायफ्रूट अशा पद्धतीने बघा कधीही यूज करून. तर झालं असं, पीठ मळत असताना मी बऱ्याच वेळ व्हिडिओ ऑन ठेवून दिला होता आणि मध्येच कधी मी ऑफ केला की तन्मयने ऑफ केला मला माहीतच नाही. आणि पीठ लास्टला मळायचं म्हणजे मळत होती कसं ते दाखवायचं राहूनच गेलं, त्यासाठी सॉरी. पण काही नाही, पीठ छान मळून घेतलं आणि नंतर त्याला घीने पुन्हा मळून घेतलं, म्हणजे ते अजून एकदम छान सॉफ्ट झालं. बाकी अजून त्याच्यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही बरं. पाणीसुद्धा जेवढा घेतला होता तेवढा सगळा परफेक्ट बनला. तर आमच्या मॅडम आल्या होत्या आम्हाला मदत करायला, माझी फ्रेंड आहे ती, आणि <laughs> तिलासुद्धा मोदक बनवायला फार आवडतात, पण तिला ही वाटी बनवता येत नाही. ती बोलते मला वाटी बनवता येते पण माझ्याकडून जाड बनते ताई, तर तू मला बनवून दे. तर मी तिला एक बनवून दिली, बाकीची मग नंतर तिने स्वतःहून बनवलं आणि साच्यामध्ये सुद्धा बनवायचं कसं ते ट्राय केलं. तर असंच आम्ही मजाक मस्ती करत आमचं काम सगळं सगळं चालू होतं आणि त्याच्यामध्येच बऱ्याचदा मध्ये मध्ये व्हिडिओ ऑन करायची विसरून गेली. तर अशा पद्धतीने मी हे उकडीचे मोदक साच्यामध्ये बनवलेले आहेत. साच्यामध्ये सुद्धा सुंदर छान डिझाईन होतात किंवा हाताने सुद्धा आपण खूप सुंदर पद्धतीने बनवू शकतो मोदक. पण मी म्हटलं चला आपल्याकडे साचा आहे तर आपण साचा यूज करूया, कारण बऱ्याचदा आपण हाताने बनवतोच. तर आता मी साचा विकत घेतला होता म्हणून म्हटलं आपण त्या पद्धतीने बनवूया. तर आमच्या मॅडमने बघा पहिलाच मोदक छान मस्तपैकी बनवून दिलेला आहे, सुबक डिझाईन एकदम हाताने बनवून दिलेला आहे तिने. तिला त्या काय बोलतो आपण, जी मुरवट घालता येते ना ती तिला छान घालता येते, हाताने मुरवट घालते ती. मी घालते बट फार कमी घालते. तर मी साच्याने बनवणे योग्य समजलं. तर साच्याने अशा पद्धतीने हे आजचे मोदक आपण 50 मोदक बनवले. आणि पहिल्यांदा मला वाटतं मी पहिल्यांदा म्हणजे जेव्हापासून मी मोदक रेसिपी शिकली आहे तिथपासून मी ही पहिल्यांदा एवढे जास्त मोदक बनवले. 50 मोदक म्हणजे ही फार जास्त क्वांटिटी आहे, कधीच एवढे बनवले नव्हते. बनवले तरी 20-25 वगैरे एवढी क्वांटिटी असायची. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा मोदक बनवू शकता आणि पिठाची कृती नक्की लक्षात ठेवा, एकदा ट्राय करून बघा, फार सुंदर बनतो पीठ आणि म्हणजे जो पिठाची पण चव वाढते आणि तो आळणीपणा असतो ना तो निघून जातो. तर नंतर मी हाताने ट्राय करत होती पण पीठ थोडा पातळ होता त्याच्यामुळे मला जमत नव्हतं. मग मी म्हटलं चालेल चला साच्यानेच करूया आपण, आणि मी सगळे मग मोदक साच्यानेच बनवले. मी हाताने काही फार जास्त ट्राय करायचा प्रयत्न नाही केला, पण ती हाताने फार सुंदर बनत होती डिझाईन, मलासुद्धा आवडली ती डिझाईन. सो अशा पद्धतीने हे सगळे आम्ही मोदक बनवले, 50 मोदक. 50 मोदक बनवल्यानंतर खरं सांगायचं झालं तर हे मोदक आम्ही आधी बाप्पाला नैवेद्य दाखवणार होतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही खाणार होतो सगळेजण. पण झालं लेट, कारण एवढे मोदक आम्ही 8 वाजता तयारी केली, तयारी करायला घेतली आणि त्याच्यानंतर जवळजवळ पूर्ण म्हणजे 11 मोदक बनेपर्यंत जवळजवळ 10 वाजले होते. मग त्याच्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवला, आरती वगैरे झाली होती. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर मग आम्ही 11 वाजता आम्ही खाल्ले आणि अशा पद्धतीने हे सगळे छान मोदक बनवून घेतले आम्ही. इथे मी केसर नाही यूज केलेला आहे. केसर जरी यूज केला तरी फार सुंदर ते दिसेल, पण मी इथे गुलाबाच्या पाकळ्या यूज केलेल्या आहेत. त्या माझ्याकडे आधीपासून स्टोअर केलेल्या होत्या, म्हणजे मी त्या स्वतःहूनच तयार करून ठेवल्या होत्या, तर त्या मी यूज करणार आहे. तुम्ही या ठिकाणी केसरसुद्धा यूज करू शकता, म्हणजे मोदकाच्या टोकावरती तिथे तुम्ही केसर ठेवू शकता आणि त्याच्याने सुद्धा सुंदर छान अशी डिझाईन दिसते मोदकाची पूर्ण. आणि तसंही केसर हे फारच आपल्या आरोग्यासाठीही वरदानच आहे. सो तुम्ही केसरसुद्धा यूज करू शकता. गुलाबाच्या पाकळ्या जरी तुम्ही यूज केलात तरी त्यासुद्धा आरोग्यवर्धकच आहेत. सो नक्की दोघातलं कोणतं तरी एक तरी ट्राय नक्की करा. तर आज बाप्पाला आपण नैवेद्य दाखवणार होतो म्हणून म्हटलं चला आज आपण केसर नाही यूज करूया, आपण आज गुलाबाच्या पाकळ्या यूज करूया. तर मी गुलाबाच्या पाकळ्या यूज केल्या होत्या. आणि जर का आपण चाळणीवरती म्हणजे जी उकडीची चाळण आहे त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने केळीचं पान ठेवून दिलं आणि त्याला तुम्ही थोडंसं घी लावलं वरून, तर मोदक आहेत ते एकदम सुटसुटीत राहतात, म्हणजे ते चिपकत नाही. आणि प्लस दुसरा एक पॉईंट आहे ते म्हणजे महत्त्वाचं ते सुद्धा आहे की तुम्ही जेव्हा वरती झाकण मारता त्याच्या आधी पुन्हा उलटं केळीचं पान ठेवून द्या. तर ते केळीचं पान ठेवल्यानंतरही जो पाणी सुटतो ना वाफेचा, तो मोदकांवरती पडून मोदक असे चिकट नाही होत, तर तो पाणी छान ऑब्झर्व होतो. आणि अशा पद्धतीने ते मोदक आपण उकडून घ्यायचे आहेत. हवा खूप होती, पंखा फास्ट होता म्हणून मी कॉटनचा कपडा ठेवून दिला होता वरती, जेणेकरून ते कडक नाही व्हायला पाहिजेत. आणि खरं सांगू का, हे मोदक बनवलेले सकाळपर्यंत एकदम सॉफ्ट होते. बऱ्याचदा तुम्ही बघा आपण मोदक बनवलेले असते ते मोदक जर सकाळपर्यंत ठेवलं तर त्यांना तडा वगैरे घेत जाते किंवा त्यांचा वरचा जो आवरण आहे तो कडक वगैरे होतो, पण हे सकाळपर्यंत एकदम सॉफ्ट होते आणि फार सुंदर लागत होते. सकाळी तर अजूनच सुंदर लागत होते. आणि खरं सांगू, मला घरी यायला, बहिणीकडून घरी यायला मला वाजले 11:45. तोपर्यंत प्रणय मोदकाची वाट बघत होता. <laughs> आणि मी आल्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर साहेबांना विचारतो मला की आता मी खाऊ शकतो का मोदक? मी म्हटलं हो हो नक्की खा. तर अशा पद्धतीने आम्ही वेगवेगळ्या डिझाईन बनवलेल्या आहेत. माझ्या फ्रेंडने छोट्या साच्याने तिने ट्राय केलं आणि 2-3 मोदक त्याच्याने सुद्धा बनवले. तिने फर्स्ट टाईम बनवले साच्याने मोदक. ह्याच्यावरती आपण आता गुलाबाच्या पाकळ्या ॲड करणार आहोत. तुम्ही वरती टोकावरतीही लावू शकता. मी अशा पद्धतीने हे सर्व करत आहे. आणि याच्यावरती आपण ठेवून देणार आहोत केळीचं पान. आणि केळीचं पान ठेवल्यानंतर छानपैकी वरती झाकण ठेवणार आहोत. पण आम्ही इडलीच्या पात्रामध्ये हे बॉईल करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केळीचं पान ठेवायचं आहे आणि हे आपण बॉईल करायला ठेवून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा जो पाणी आहे ना तो पाणी मग साईडने निघून जातो, जो वाफेचा पाणी तयार होतो तो, आणि मोदक फार सुंदर बनतात. तर नक्की ही सुद्धा ट्रिक्स नक्की तुम्ही यूज करून बघा. हे बघा एकदम सुटसुटीत आणि पटकन, म्हणजे गरम गरम जरी तुम्ही काढायला गेलात ना तरी तुटणार नाही, अशा पद्धतीने हे मोदक बनतात, फार अप्रतिम बनतात. तर अशा पद्धतीने हे आम्ही 50 मोदक बनवून घेतले. आताचा जो पहिला काय बोलतो पहिल्या चालणीतले हे जे मोदक आहेत त्यांचा सेफ वेगवेगळा आहे. म्हणजे माझ्या फ्रेंडने बनवलेलं, मी बनवलेलं, छोट्या साच्याने बनवलेलं, हाताने बनवलेले असे वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. पण नंतरचे जे सगळे होते ते एक साईजमध्ये बनवलेले होते. आणि ती एवढ्या लांबून आली होती आम्हाला मदत करण्यासाठी, तर ती एक आनंदाची गोष्ट होती. हा बाप्पाचा नैवेद्य तयार झालेला आहे आणि बाप्पाला नैवेद्य दाखवून आता आम्ही येणार आहोत. तर तुम्हाला ही मोदकाची रेसिपी कशी वाटली कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे. आणि प्लीज प्लीज रोज लाईव्ह स्ट्रीममध्ये येत राहा.